हाय गाईज, स्वागत आहे तुमचं Diksha's Recipes मध्ये. मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे Sandwich Paratha recipe. चला तर मग बघूया. इथे मी एक शिमला मिरची घेतली आहे, एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतला आहे, एक कांदा घेतला आहे मीडियम साईजचाच, आणि तसंच 4 ते 5 हिरव्या मिरची घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि हे सगळं काही मी आबडधोबड कापून घेत आहे आपल्याला, कारण की याला आपल्याला एकदा मिक्सरमधून पण फिरवून काढायचं आहे, त्याच्यामुळे मी तुकडे तुकडे करून घेतले असेच आबडधोबड. तर आपल्याला हे मिक्सरमधून आबडधोबड काढून घेऊया. तर कसं जास्त बारीक पण नाही करायचं, तुम्ही बघू शकता जास्त बारीक पण नाही, जास्त ठोकर पण नाही. तर मिक्सीमधून काढून घेतलं, याच्यात आपण मीठ टाकून घेऊया. मीठ टाकून कोथिंबीर टाकून याला मस्तपैकी मिक्स करायचं. काय आहे ना, रोज रोज काय आलूचा पराठा, गोबीचा पराठा हे खाऊन तर खूप कंटाळा आलाय, तर म्हटलं चला काहीतरी नवीन बनवूया, मुलांना पण आवडेल आणि नाश्ता पण होईल. तर तुम्ही पण असा पराठा नक्कीच ट्राय करून बघा, खूपच चवदार बनतोय, खूपच मुलांना पण आवडेल आणि घरच्या मोठ्यांना पण आवडेल. मुलं तर यांचा डिमांड करतील तुमच्याकडं हा पराठा बनवा म्हणून. तर हे आपल्याला असं मस्त हे टाकून घ्यायचं आहे आणि इथे मी हे ऑर्गनाइज टाकत आहे. ते असलं तर बी चालेल आणि नसलं तर बी चालेल. इथे मी चिली पावडर टाकत आहे आणि हे मी पोळी पातळ पोळी लाटून घेतली, एक खाली लाटून टाकली आणि एक वरी ठेवली. तर हे असं आपल्याला थोडंसं प्रेस करून असं बाजूचं कापून घ्यायचं आहे पोळीचे आणि तव्यावर टाकून द्यायची. तर तुम्ही बघू शकता आपला पराठा किती मस्त बनत आहे. आणि हो, तुम्ही ही पराठ्याला तेल बी वापरू शकता, तूप बी वापरू शकता, बटर बी वापरू शकता, तुमच्या आवडीवर आहे. तर तुम्ही बघू शकता आपला पराठा किती मस्त झालाय, एकदम खुसखुशीत झालाय. आणि हा पराठा तुम्ही टोमॅटो सॉस सोबत खाऊ शकता, चहा सोबत खाऊ शकता आणि असं पण खाऊ शकता. त्याच्यासोबत काही खायला पण नसलं तरी बी एवढा चवदार पराठा आहे ना हो, नक्कीच तुम्ही ट्राय करा. तर मी तर चहासोबत, आज रविवार होता, सगळ्यांना सुट्ट्या आहेत, मुलांना दोघांना पण, तर म्हणलं काय बनवावं नाश्त्यात, तर मग मी हे Sandwich Paratha बनवला, तर मग तुमच्यासोबत पण शेअर केला. तर तुम्हाला पराठा आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्या नवीन रेसिपी सोबत. टाटा.